गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते भाजप आपल्याला देणार नाही शिंदे गटाला, आणि हेच दोघं खातं आपल्याला माही पाहिजे, त्याच्यामुळेच नाही पुढे लांबल्याची चर्चा आहे.
हे बघा, खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना. खातं मागणं हे मागणं हे काम आहे. शेवटी तिघं जण आहे, त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल, पण मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे? मागितलं, मागितल्यानंतर निर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतात जाणं पसंत करतायत, हे कितपत योग्य आहे?
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा अमावस्या कोणती शेती असते, अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
पण इतके दिवस झाले
आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे. आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना, नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत? दिवाकर रावते कुठे आहेत विचारा त्यांना. लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा. वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा. हो, हे सगळे विसरले आहेत. त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे, त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखा एक दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा.
तुमचा खूप संताप आहे संजय राऊतांना.
हो, पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन, दोन दोन दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राज
हां, बघा ना, आगे आगे होता है क्या देखिए आप.
उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राजभवनावर जाण्याऐवजी अमावस्येला गावी जातात, असा एक टोला लगावलाय.
अमावस्या किती पवित्र असते तुम्हाला माहीत नाही आहे. अमावस्येच्या दिवशी वाहनं घेतात लोक, दिवाळीसुद्धा अमावस्याला येते. हां, तदेव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो, जो दिवस असतो तो सुदिन असतो, त्यामुळे त्यांना अमावस्या कळणार नाही. त्या चोर चोरी करणारा सुद्धा अमावस्याला चोरी करतो.
एवढं बहुमत मिळून.
जितेंद्र आव्हाडांनी भाऊ जितेंद्र आव्हाडांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. जितेंद्र आव्हाडांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी मतदानाच्या
त्यांना आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला? मग आव्हाड कसं काय निवडून आले, कसं काय निवडून आले हे बाकीचे? आदित्य ठाकरे कसं काय एक हजार मतांनी निवडून आले? हो, ते निवडून आले तिथे चांगलं चाललं, तिथे पडले नाही चाललं. मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं. हे कोणते गणित आहेत मला समजत नाही.
भाऊ, आज एकीकडे एकनाथ शिंदेची प्रकृती खालावली असल्याचं सांगितलं जात आहे, तर दुसरीकडे आज महायुतीची बैठक सुद्धा मुंबईमध्ये होणार आहे. एकनाथ शिंदे संध्याकाळी त्या बैठकीला हजर असतील असं सुद्धा सांगितलं जात आहे. काय भाऊ वस्तुस्थिती, काय नेमकी खरी माहिती?
हे बघा, तुम्ही बघा, मीच काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत. म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं. मी सुद्धा सा जवळपास सात आठ सलाईन मुंबईमध्ये घेतल्या. त्यामुळे प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये.
आमदार फिवरची.